नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी आणि अर्णव हे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेलेले असतात आणि ईश्वरी स्वतःशीच बोलते, अर्णव सर माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, गणपती बाप्पाकडे मी फक्त तुम्हालाच मागितलं आहे. तर इकडे आपण पाहतो राजेश हा लावण्याला बोलतो, लावण्या तुला सर्व प्लॅन नीट समजला आहे ना, मग आता त्या प्लॅननुसार आपल्याला कामाला लागायचं आहे. आणि आपण पाहतो घरामध्ये कोणी नसताना लावण्या ही घरामध्ये जाते व त्या ठिकाणची ईश्वरीची लग्नाची साडी ही आपल्या पिशवीमध्ये घेऊन निघून जाते. तर इकडे आपण पाहतो अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही घरी पोहोचतात. कारमधून उतरून जात असताना ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर वेळेमध्ये आपण घरी पोहोचलो आणि आपले गणपती बाप्पाचे दर्शन देखील झाले. ती पुढे जात असताना तिचा पाय लचकतो आणि अर्णव विचारतो काय झालं, आणि तेव्हा ईश्वरीचा पाय हा खूप दुखू लागतो. तेव्हा अर्णव बोलतो तेव्हा आम्ही थोडी सम मसाज तेव्हा अर्णव बोलतो मी थोडी मसाज करून देतो, मग तुम्हाला बरं वाटेल. आणि तो तिच्या पायाची मसाज करू लागतो. तेव्हा ईश्वरी हे अतिशय प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते. त्यानंतर आपण पाहतो लावण्य ही अर्णवच्या घरातून बाहेर पडत असते. तेव्हा ईश्वरी आणि अर्णवची नजर तिच्याकडे पडते आणि ती आणि ती लावण्याला थांबतो. तेव्हा लावण्य ही अतिशय घाबरते. आता येणाऱ्या भागामध्ये राजेशनी लावण्याची नक्की काय प्लॅन आहे हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.